नमस्कार सर्वांना. आज आपण शिक्षण सप्ताहामध्ये जो का शिक्षण सप्ताह बावीस ते अठ्ठावीस जुलैमध्ये साजरा होत आहे, त्या शिक्षण सप्ताहामध्ये जे दिवसनिहाय आपण वेगवेगळे उपक्रम घेत आहोत त्याची ऑनलाईन माहिती कशी भरावी या संदर्भात मी आपल्याला माहिती देणार आहे. त्याची लिंक आपल्याला एस सी आर टीकडून प्राप्त झालेली आहे. त्यासोबतच त्याचा अहवाल पण कसा द्यायचा याबाबत माहिती घेणार आहोत. आज आपण फक्त त्याचे फोटो किंवा व्हिडिओ असतील तर ते कसे अपलोड करावे या संदर्भात माहिती घेणार आहोत. जसं मी आपण व्हॉट्सअपला मेसेज आलेला असेल त्याच्यावरती क्लिक करून यू के गुरुजी या याच्यावर वेबसाईटवर जर आलात किंवा आपल्याला अधिकृत ती शिक्षण सप्ताहाची लिंक सध्या आलेली आहे, या लिंकवर किंवा क्लिक here बटनावरती तुम्ही क्लिक करू शकता. या लिंकवरती गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आहे की सुरुवातीला तुमच्या शाळेचा युडायस कोड बरोबर टाकला पाहिजे. युडायस कोड जर बरोबर टाकला गेला तरच तुमचे शाळेची संपूर्ण माहिती इथे येऊन जाते. मग तुम्ही तुमच्या जे माहिती भरणार आहेत त्यांचं पूर्ण नाव तुम्ही टाकायचं आहे इथं. त्यासोबतच आपल्या शाळेचा किंवा ज्यांनी माहिती भरत आहेत त्यांचा ईमेल I D जर इथं ॲड केला तरी चालेल. तुम्ही इथं समजा शाळेचा जो ईमेल I D आहे तो इथं तुम्ही ॲड करायचा आहे किंवा स्वतःचा ईमेल I D असेल तर त्या स्वतःचा पण ईमेल I D तुम्ही इथं ॲड करू शकता. शेवटी तुमचा मोबाईल नंबर टाका. सर्व माहिती तुम्ही अचूक भरल्यानंतर इथं प्रोसीड टू मीडिया सबमिशन म्हणून ऑप्शन आहे, त्याच्यावरती तुम्ही जायचं आहे. इथं आजचा तिसरा दिवस होता. तिसऱ्या दिवसावर गेल्यानंतर स्पोर्ट डे, किती विद्यार्थी तुमच्या इथं पार्टिसिपेंट झाले, समजा थर्टी विद्यार्थी झालेले आहेत. इथं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत, त्यातली एक तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. जसं की organising activities for indigenous games, local indigenous game to familiarize students with local culture, competition of different outdoor games, organized in festive environment to maxi maximize participation, sports events including children with special needs. किंवा तुम्हाला जे काही तिथं तुम्हाला दाखवता येईल ते तुम्हाला इथं दाखवायचं. समजा मी इथं टाकलं की समजा social media platform use for publicity कोणता वापरला असेल तर social number of post to समजा रिमार्क्स, तुम्ही इथं वेगवेगळे रिमार्क देऊ शकता. जो पाहिजे तो तुम्ही रिमार्क द्या. आणि इथं तुम्हाला इव्हेंट फोटो तुम्हाला इथून ॲड करायचे. समजा जे फोटो तुम्ही काढलेले असतील त्या संदर्भात इथं क्रीडा दिनाचे फोटो तुम्ही ॲड करू शकता. वेगवेगळे फोटो तुम्ही तिथं टाकून ॲड करू शकता.
किंवा व्हिडिओसुद्धा तुम्ही तिथं ॲड करू शकता. व्हिडिओ जर केला असेल तर तसं व्हिडिओसुद्धा तुम्हाला तिथं ॲड करता येईल. पाच एम बीपेक्षा जर साईज जास्त असेल तर नक्कीच ती साईज आपला मोबाईल घेणार नाही. त्याची आपल्याला साईज काय करावं लागेल, कमी करावी लागेल. साईज कमी करून अपलोड करावं लागेल. आणि ते कसे करायचे, तर साईज कमी कशी करायची त्या संदर्भात सध्या तुम्हाला माहिती मिळेल. त्या संदर्भात सध्या आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर तशा पद्धतीनं तुम्ही काय करायचे, इथं जी पाच एम बीपेक्षा आता जास्त साईज आहे, मी कमी केलेली नव्हती त्यामुळे वेळ लागत आहे. तर त्या पद्धतीनं तुम्ही इथं फोटो ॲड करू शकता, कारण तिथं फोटो टाकणं कंपल्सरी आहे, त्यामुळे तिथं फोटो टाकावाच लागेल. स्टार आहे आणि व्हिडिओ जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही तो व्हिडिओ इथं टाकू शकता. पन्नास एम बीपर्यंत इथं आता हे पन्नास एम बीपेक्षा जास्त आहे, त्याच्यापेक्षा कमी एखादं जर तुमच्याकडे असेल तर तो सर्व माहिती भरून इथं तुम्ही काय करायचं, शेवटी सबमिट करायचं आहे. सबमिशन प्रोग्रेसमध्ये आहे, तर त्याच्यामध्ये आता एखादी बाब जर राहिली असेल तर निश्चितच ते आपल्याला दाखवणार आहे की हे इथं तुमचं राहील झालं, सबमिशन सक्सेसफुली झालेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही वेगवेगळे सबमिशन तिथं क करू शकता आणि त्या पद्धतीनं तुम्ही व्हिडिओ तिथं व्हिडिओ आणि पोस्ट अपलोड करू शकता. Thank you. अशाच माहितीसाठी आपण वेळोवेळी U K Techno Teacher चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.